श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी सरला पुन्हा एकदा तुमचे सरला फॅमिली व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन देवघराचे पूजन कसे करावे, नवीन देवघर कसे घ्यावे आणि जु जुन्या देवघराचे काय करावे हे बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत राहा. तर हे बघा, तुमचे दादा आणि दादू आपण जे नवीन देवघर आणलेलं आहे ना, त्या देवघराचं पॅकिंग काढत आहे ह्या पद्धतीने. हे बघा, आता त्याला जे प्लास्टिकचं कवर होतं ना ते काढत आहे. आपण कोणासाठी काही चांगलं केलं तर तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी काही चांगले होत असते. हा व्हिडिओ बघत असेल त्या प्रत्येकाचा आजचा येणारा प्रत्येक दिवस आनंदात सुख समृद्धीत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वप्रथम देवघर कसे घ्यावे, तर देवघर घेताना लाकडाचे असतात. लाकडामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. तर मी हे सागवानी लाकूडचे देवघर घेतलेलं आहे. सागवानी म्हणजे जो सागवानी लाकडाचा जो मधला गाभाचं जे लाकूड असतं ना, त्याचं जे देवघर असतं ते खूप महाग असतं. आणि जे कड्याचे जे उरलेले तुकडे असतात ना, त्यापासून हे देवघर बनलेलं आहे. ते जरा कमी पैशामध्ये असतं, तर हे मी ते घेतलेलं आहे. पुन्हा प्लायवूडचं असतं, संगमरवरी दगडाचे पण असते. तुम्हाला जसे चांगले वाटेल, तुमच्या मनाला जे प्रसन्न वाटेल, ज्याला बघून तुम्हाला असं आतून नाही का खूप असं चांगलं वाटेल, तर ते देवघर तुम्ही घ्या. आणि हे जे देवघर घेतले ना, ह्याला बघून मला खूप प्रसन्न आणि खूप असं जसं मला हवं होतं ना एकदम तसं देवघर मला मिळालेलं आहे. आणि म्हणजे हे काय झालं, ह्या देवघरावरती वरती थोडेसे असे कप्पे वगैरे होते, तर मी त्यांना म्हटलं आम्हाला हे नको आहे, तर त्यांनी जसं मला ह हवं आहे ना तसं बनवून दिलेलं आहे देवघर. आणि त्यामुळे मला खूप म्हणजे खूप आनंद आणि आम्हाला सगळ्याला खूप प्रसन्न वाटलं आहे. तर बघा, ह्या पद्धतीने आपलं देवघर आहे. आपण कोणासाठी काही चांगले केले तेव्हा आपल्यासाठी कुठंतरी काही चांगलं होत असतं. हा व्हिडिओ बघत असेल तर त्या प्रत्येकाचा आजचा येणारा प्रत्येक दिवस आनंदात सुख समृद्धीत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हा आजचा व्हिडिओ जरा थोडासा मोठा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि बघा, देवघराचं कागद काढून झाला आणि तुमचे दादा जे आहेत ना, तर पूर्ण देवघरा व्यवस्थित पुसून घेत आहे. कारण आम्ही म्हणजे तिथं आता किती दिवसाचा त्याला धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळं तर हे चांगलं स्वच्छ असं नवीन वस्त्र घेतलेलं आहे लाल रंगाचं, आणि त्याने देवघर आहे जे आपलं सर्व पुसून घेत आहे. तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं गोमूत्र घेतलेलं आहे, त्याने पण पुन्हा देवघर सगळीकडे पुसून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला तसं नसेल जमत तरी पण काय करा की थोडेसे थोडे थोडे चारी बाजूला थोडे थोडे टिपके लावा तुम्ही. आणि देवघर जिथं मांडायचं आहे ना ती फरशी पण चांगली व्यवस्थित पुसून घेतलेली आहे की आपल्याला आता तिथं देवघर मांडायचं आहे म्हणून. आणि ईशान्य कोपऱ्याला मी देवघर मांडलेलं आहे, कारण माझ्या घरामध्ये बरोबर ईशान्य कोपराच येतो आहे हॉलमध्ये. आणि आता हे बघा, खूप असं मस्त आपलं आता हे देवघर आहे आणि आता पुसून झालेलं आहे सगळं व्यवस्थित आणि खूप भारी दिसायला लागलेलं आहे आता हे बघा.
ह्या पद्धतीनं. तर आता आहे ना हे देवघर पुसून झालेलं आहे चांगलं व्यवस्थित. आता आपल्याला याच्यामध्ये देवांची मांडणी करायची आहे. तर त्या त्याच्या अगोदर काय करणार आहे की हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये गोमूत्र टाकलेलं आहे थोडंसं, आणि हळद आणि गोमूत्राचं पण आपल्याला थोडंसं ना लेपन द्यायचं आहे. तर मी सगळ्या देवघराला दिलेलं नाही आहे, तर फक्त चार पाच ठिकाणी असे नाही का सगळीकडून चारी बाजूला थोडे थोडेसे टिपके द्यायला लावलेले तुमच्या दादांना. तर ह्या बघा ह्या पद्धतीने तुमचे दादा गोमूत्र आणि हळद आहे ना तर त्याचं लेपन देत आहे. तुम्ही असे एकदम थोडं थोडं हलक्या हाताने सगळीकडे पसरू पण शकतात. आम्ही मी तसं केलेलं नाही, फक्त टिपके दिलेले आहे थोडे थोडे सगळीकडे द्यायला लावलेले त्यांना. ह्या बघा ह्या पद्धतीने देवघराची ही पूजा चालू असतानाच घरामध्ये खूप असं प्रसन्न वातावरण तयार झालं. वेगळीच अशी नाही का सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली आणि खूप असं प्रसन्न वाटत होतं. आणि तुमचे दाजी म्हणजे तुमचे दादा तेवढ्याच उत्साहाने ती देवाची पूजा वगैरे सगळी विधी मी जसं सांगन तसं ते करत होते. ब तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरच तुम्ही बघू शकतात खूप असं आनंदाने त्यांच्या मनात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा भावना तयार झालेली आहे. आणि त्यानुसार ते देवाची पूजा चालू, देवघराची पण पूजा करतायत आणि देवा घराची पण करतायत. हळद आणि गोमूत्राचं लेपन झाल्याच्या नंतर आपण आता देवघरामध्ये वस्त्र टाकणार आहे आणि त्या वस्त्रावरती देव देवांना मांडणार आहे. तर लाल रंगाचं वस्त्र आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे मी. आणि हे बघा सर्व देव आहेत ना देवघरातून बाहेर आणले जुन्या देवघरातले आणि ताटामध्ये ठेवलेले आहेत त्यांना मा आणि मग आता त्यांना व्यवस्थित पूजा वगैरे करून आपण देवघरात मांडणार आहे. त्या अगोदर आहे ना देवघरामध्ये एका वस्त्र टाकणार आहे आणि खूप असे मस्त नवीन नवीन व वस्त्र आहेत ना त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत आणि त्यामध्ये हे बघा हे असे तुमचे दादा मांडत आहे ह्या पद्धतीनं. तर हे बघा आता देवघरामध्ये वस्त्र पण लावून झालेलं आहे आणि ह्या वस्त्रावरती मांडून झाले आणि त्या वस्त्रावरती आपण देव मांडणार आहेत. आणि आता देवांची पूजा करायची आहे. आपले जे जुनं देवघर होतं त्यातून देव बाहेर काढलेले आहेत आणि आता तुमचे दादा आहेत ना देवघरांची पूजा देवाची पूजा करत आहे. आणि स्वच्छ असं ताजं पा नळाचं पाणी बाटल बॉटलमध्ये भरून आणलं आहे आणि लक्ष्मीचा फोटो आहेत ना तो व्यवस्थित पुसून हळदी कुंकू लावून देवघरात मांडलेले आहेत. आणि मोबाईलवरती देवीचे मंत्र वगैरे चालू आहेत आणि श्रीसूक्त पण लावलेलं आहेत आणि त्यामुळं खूप अशी नाही का सकारात्मक ऊर्जा येते घरामध्ये. आणि आता आपण देवदूतांना काय करणार आहे की सर्व देवांना दही लावणार आहे. आणि दह्यामुळं काय होतं की काहीही न लावता देव एकदम असे मस्त चकक निघतात, खूप छान चमकतात ते. आणि थोडा वेळ दही लावून सर्व देवांना असंच ठेवणार आहे की त्यामुळं जास्त वेळ लागणार नाही. बघा तुमचे दादा खूप प्रसन्न आहेत एकदम ही देवपूजा करताना. आणि खरंच त्यांनी पहिल्यांदा इतका वेळ काढून त्यांना केलं. मी त्यांना सांगितलं की घरात जे करता पुरुष असतो तो त्याने जर देवपूजा केली तर सगळ्या घरादाराला ते पुण्य लागतं. त्याच्यामुळं मग त्यांना जरा थोडंसं पटलं माझं बोललेलं. आणि मग आता तुमचे दादा पण देवपूजा करतायत बघा ह्या पद्धतीनं मी त्यांना सांगत आहे आणि ते करत आहे. आणि सर्व देवांना दह्याचं लेपन लावलं आहे आणि त्यामुळे काय होतं की व्यवस्थित देव निघतात, मग जास्त वेळ पण लागत नाही त्यांना. आणि आज चांगलं चोळू चोळू पण घेतलेलं आहे मूर्तींना की त्यामुळे जे तांब्याची मूर्ती असतात ना कुठं घाण वगैरे असते ती निघून जाते. आणि त्यासाठी लिंबू पण घेतलेला आहे, लिंबाची फोड. त्याने पण तुमच्या दादांना म्हटलं चांगली व्यवस्थित चोळा, म्हणजे कारण आपण कुंकू वगैरे लावतो ना ते मूर्तींना तर ते असं त्याला कोरीव काम केलं असं त्यामध्ये बसतं, तर त्यांनी ते पण केलेलं आहे. अगोदर दह्याने चांगलं व्यवस्थित चोळत आहेत बघा ते. तर बघा दह्याने व्यवस्थित चोळू चोळू घेतलेलं आहे की त्यामुळे लगेच चमक यायला लागली. आणि बघा किती चमकते येते. थोडंसं तेलकटपणा आहे आता दह्यामुळं, तर तो आपण आता लिंबू लावून त्याच्यातला जो तेलकटपणा आहे ना दह्याचा आलेला तो पण जाईन. त्यामुळे अजून देव आपल्या ज्या मूर्ती आहेत ना अशा खूप अशा मस्त चमकायला लागतील. तर बघा आता अगोदर दह्याने केलेलं आहे तुमच्या दादानी आणि दह्यातून चांगलं, कारण त्याला चोळायला खूप वेळ लागतो आणि असं कोरीव काम असतं ना मूर्तीवरती तर फटीमध्ये कुंकू वगैरे असतं, तर ते निघायसाठी ना आता तुमचे जे दादा आहेत ना लिंब लिंबाने चांगलं चोळू चोळू घेत आहेत मूर्तींना आणि त्यामुळे खूप बघा खूप असे चमकायला लागलेत. लिंबाच्या रसाने काय होत आहे की ते चोळल्यामुळे त्यातला जो तेलकटपणा आहे ना दह्यामुळे ला लागलेला तो निघून जातो आणि देव असे खूप असे ते मूर्ती जे आहेत ना खूप चमकायला लागतात. आणि त्यासाठी पितांबरी इनो कशाचाही वापर करण्याची गरज पडत नाही आपल्याला. आणि जर तुम्ही ह्या पद्धतीने देव मूर्तींची पूजा केली, धुतले ना तर खूप छान चमक येते त्यांना आणि सगळं शास्त्रोक्त पद्धतीनेच होतं.
तर आता सर्व देवांना आपलं लावून झालेलं आहे हळदी कुंकू आणि अष्टगंध. आता देवघरामध्ये मूर्तीची स्थापना करायची आहे. तर हे बघा, आधी जे फोटो आहेत ना आपलेवाले देवीचे, त्यांना हळदी कुंकू लावत आहे. आणि तुमच्या दादांना मी म्हटलं की तुम्हीच देवघराची पूजा करा, कारण जे घरातले माणूस असतात ना कर्ता व्यक्ती, त्यांनी जर पूजा केली तर सगळ्या घरादाराला लागते. आणि जर लेडीजनं बाईनं पूजा केली तर ती फक्त तिच्यापुरतीच असते, असं मी ऐकलेलं आहे, असं आईकडनं सासू सासऱ्याकडनं. तेव्हा मी सांगते तुम्हाला, खरं आहे की काय मला पण माहीत नाही. तर मग त्यामुळे तुमच्या दादानी पण मग पहिल्यांदा अशी एवढी मोठी पूजा केलेली आहे आणि खूप ते पण एकदम प्रसन्न मनाने, आनंदाने, उत्साहाने केली त्यांनी. आणि खूप असं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पूजा चालू असतानाच घरामध्ये तयार झाली. खूप प्रसन्न वाटत होतं. सकाळी सकाळी देवपूजा चालू होती आमच्यावाली ही. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने सगळं देवांना हळदी कुंकू लावून झालंय. आता देवांची मांडणी करत आहे देवघरामध्ये मूर्तीची. तर अगोदर आहे ना गणपती ठेवलेला आहे आपला, आणि गणपतीच्या उजव्या हाताला बाळकृष्ण ठेवलेला आहे आणि डाव्या हाताला जे देवीची मूर्ती असते ना ती ठेवायची आहे. आणि हे बघा, ह्या पद्धतीने देवपूजा केली आहे. आणि श्री सूक्त पण लावलं होतं, श्री स्वामी समर्थांचा जप पण लावलेला होता आणि आरती घेतली देवी देवाची आम्ही. आणि खूप अशी मस्त देवपूजा झाली आहे आणि देवघराची स्थापना केलेली आहे. तर आता ही झाली आपली देवघराची स्थापना. आणि जुन्या देवघराची काय करावे, तर जुनं देवघर जे आहेत ना, तर जर आपलं जुनं देवघर चांगलं असेल तर आपण जे कोणाला गरजू असेल त्यांना पण देऊ शकतो. किंवा जर आपल्याला तुम्हाला वाटत असेल की नाही आपलं आता देवघर थोडंसं खराब झालेलं आहे, चांगलं नाही आहे, तर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपण ते सोडून देऊ. आता शक्यतो तर आपण दुसरं कुठं देऊ शकत नाही, तर मी पण माझं जे देवघर आहे तर ते मी पण वाहत्या पाण्यातच सोडून दिलं देणार आहे. तर नक्की सांगा तुम्ही पण कमेंट करून की जे दे जुनं देवघर आहे त्याचं तुम्ही अजून काय काय करतात ते. तर मला हे दोनच उपाय माहीत आहे की एक तर वाहत्या पाण्यात सोडून द्या किंवा जे गरजू आहे त्यांना द्या चांगलं असेल तर. शक्यतो जुनं देवघर खराब झालं तरच आपण ते टाकून देतो, नवीन देवघर घ्यायचा विचार करतो. मी पण त्यामुळेच नवीन देवघराचा विचार केला होता, कारण जुनं देवघर माझं थोडंसं खराब झालं होतं म्हणून. तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझं जे देवघर आहे ते मी वाहत्या पाण्यामध्ये सोडून देणार आहे. चांगली पूजा वगैरे त्याची व्यवस्थित पूजा वगैरे हळदी कुंकू वाहून आणि मग पाण्यामध्ये सोडून देणार आहे. तर तुम्हाला हा ह्या पद्धतीने मी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खूप असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवघर, देवांची पूजा व मांडणी केली आणि शेवटी देवांना प्रार्थना केली की माझी अशी साधी भोळी सेवा स्वीकार कर आणि चुकले हुकले असेल मला माफ कर. आणि देवांना माझा शिरसाष्टांग नमस्कार केला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जेव्हा आपण देवाची स्थापना केली, देवपूजा केली, खरंच घरामध्ये खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी आली आणि खूप सकारात्मक ऊर्जा तयार झाली आहे आणि खूप मनाला प्रसन्न वाटलं आहे. आणि तुम्हाला पण कशी वाटली आजची पूजा वगैरे, आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि गावाकडं काय झालं तर आईच्या गावा म्हणजे आम्ही गावाकडं गेलो होतो ना, तिकडून खूप असे मस्त मोर पीस आणले होते आणि मग ते सुद्धा आम्ही देवघराला लावून दिले, त्यामुळे पण अजून मस्त देवघर दिसायला लागलेलं आहे. आणि बघा तुमचे दादा आहेत ना, खूप मनोभावे पूजा करत आहे आणि खरंच त्यांनी खूप मनाने एवढा वेळ देवासाठी दिला, अर्धा तास त्यांनी, आणि खूप अशी श्रद्धेने त्यांनी देवाची पूजा केलेली आहे. तर आता एवढा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.